फ्रूट व्हेजिटेबलचे तीन दुकानं टाकतो आहे. पहिलेच तुम्हाला सांगतो, हे काही मी माझ्या कमाईकरता करत नाही. नाही तर आजकाल तुम्हाला वाटेल माझी कमाई भरपूर आहे. माझ्या डोक्याची किंमत 200 कोटी रुपये महिन्याचा माणूस आहे मी. मला पैशाची काही कमी नाही. मला कळते कुठून पैसे कमवता येतात इमानदारीने. मी भडवेगिरी नाही करत, फ्रॉड नाही करत. मला डोक्यात, मी माझ्या मुलाला आयडिया देतो. आता त्यांनी 800 कंटेनर ॲपल आणले इराणमधून आणि 1000 कंटेनर केळं पाठवले इथून, कारण इराणशी पैशाचा व्यवहार नाही होत. मी माझा एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये मुलगा काम करतो. माझ्याकडे माझ्या साखर कारखाना आहे, डिस्टिलरी आहे, नंतर पॉवर प्लांट आहे. तर मी माझ्या पैशाकरता हे शेतीत प्रयोग नाही करून आलो. मी प्रयोग शेतकऱ्यांनी करावे त्यांना दाखवण्याकरता. माझ्याकडे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे, तो 1.5च तास चालतो, जे आत्ता गॉलबंजीने सांगितलं.